Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कडाव बस थांबा बळकवल्याप्रकरणी पत्रकारांचा काळ्या फीत लावून निषेध, बेमुदत उपोषणाचा इशारा. कर्जत तालुक्यातील कडाव गावातील ST बस थांबा बेकायदेशीरपणे बलकावून अनधिकृत दुकाने उभारल्याप्रकरणी कर्जत तालुक्यातील पत्रकारांनी काळ्या फीत लावून ग्रामपंचायतीवर धडक दिली. पत्रकारांनी ग्रामसेवकांना निवेदन देत 2 जुलैपर्यंत अतिक्रमण हटवण्याची मागणी केली आहे. अन्यथा 10 जुलैपासून ग्रामपंचायतीसमोर बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा दिला आहे. सन 1977-78मध्ये ST महामंडळाने कडाव ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिलेल्या जागेवर अधिकृत बस थांबा बांधला होता. परंतु विनोद काशीनाथ पवाळी, रमेश मारुती पवाळी आणि उमेश यशवंत ऐनकर या तिघांनी त्या ठिकाणी अनधिकृतपणे बांधकाम करून दुकाने उभारली आहेत. त्यामुळे प्रवासी, विद्यार्थी, महिला, वृद्ध आणि रुग्णांची प्रचंड गैरसोय होत आहे. या संदर्भात साप्ताहिक रायगडचे वादळचे संपादक प्रभाकर गंगावणे यांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने अद्यापही कोणतीही कारवाई केली नाही. उलट माहिती अधिकारातून समोर आले आहे की ग्रामपंचायतीची परवानगी नसतानाही अनधिकृत दुकानदारांकडून घरपट्टी वसूल केली जात आहे. त्यामुळे स्थानिक राजकारण्यांचा आणि प्रशासनाचा अतिक्रमणास पाठिंबा आहे का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. याच प्रकरणी अतिक्रमणधारक विनोद पवाळी याने गंगावणे यांना व्हॉट्सअपवरून धमकी दिली आहे. त्याचा पत्रकारांनी तीव्र निषेध केला आहे. या आंदोलनात प्रभाकर गंगावणे, संतोष पेरणे, नरेश जाधव, प्रथमेश कोडेकर, भूषण प्रधान, कैलास मामले, रमाकांत जाधव, महेश भगत, कृष्णा सगणे, किशोर गायकवाड, मोतीराम पादीर, रजनीकांत पवाळी, अजय गायकवाड, गणेश पवार, सतीश पाटील, आनंद सकपाळ, गणेश मते, जगदीश दगडे, कांता हाबळे, रोशन दगडे, गणेश लोट, नरेश कोळंबे यांच्यासह अनेक पत्रकार व विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
मागील 10 वर्षांपासून मी हा पाठपुरावा करतो आहे. ST महामंडळाने 1977-78 साली तिथे प्रवाशांच्या सोयीसाठी तिथे प्रवासी बस थांबा बांधलेला होता आणि त्यावेळेला ग्रामपंचायतीने प्रवासी बस थांब्यासाठी जागाही उपलब्ध करून दिलेले असे कागदपत्र माझ्याकडे सगळे माहितीच्या अधिकारात मिळालेले पुरावे आहेत. परंतु 10 वर्षांपासून ते अनधिकृत बांधकाम हटवण्याचा मी पाठपुरावा करतो आहे, परंतु ग्रामपंचायतीने आजतागायत त्यांच्या विरोधात कुठल्याही कारवाई केलेली नव्हती. परंतु आज आमचे सर्व सहकारी, कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व सहकारी येऊन ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि ग्रामपंचायतीला 10 तारखेपर्यंत सर्व पत्रकार बंधूंनी एक निवेदन दिले, जर 10 तारखेपर्यंत तिथलं अनधिकृत बांधकाम हटवलं नाही तर कडावमध्ये आम्ही बेमुदत उपोषण करणार आहोत.
ज्या बस स्टॉपमध्ये अतिक्रमण झालेलं आहे त्याने तुम्हाला धमकी दिल्याचा देखील प्रकार समोर आलेला आहे.
हो, त्या व्यक्तीने मला धमकी दिलेलीच होती, परंतु मी अशा धमक्यांना घाबरत नाही हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आणि मी त्याच्याविषयी विरोधात पोलीस तक्रारही केलेली नाही आहे, कारण का मला ते महत्त्वाचं वाटत नाही आहे. मला पहिला प्रवाशांच्या सोयीसाठी प्रवासी बस थांबा मोकळा करणं, ते तिथं काहीतरी प्रवाशांची, वयोवृद्धांची, शालेय विद्यार्थ्यांची सोय व्हावं हे माझा पहिला उद्देश आहे. त्यामुळे त्या धमकी देणाऱ्या दुकानदाराविरोधात मी कुठलीही पोलीस तक्रार केलेली नाही आहे.